मला घराबाहेर घालवण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही.
माझा अधिकार काढते? या घरात माझा अधिकार नाही म्हणते आणि दिग्या दिग्या तू रुक्षपणाने ऐकतो. तू मुलगा आहेस की मांग आहेस? थार थार कांतात फोड आणि कुत्रीसारखे ओढून कर बाहेर. हो पुढं हो पुढं, हाकलून दे तिला.
पण कशासाठी हाकलून द्यायची? माझं डोकं रगडीत होती म्हणून? तिने माझं एखादं सुद्धा काम केलेलं तुला जर बघवत होतं तर माझं लग्न तरी कशाला करून दिलं? मी नाही तिला जा म्हणून सांगणार.
अरे मांगड्या, इतके उलट कायदा झाला, मग मला तर हाताला धरून बाहेर कळत त्याच्या डोक्यात दगड घालून तरी मोकळा हो.
असा उगीच त्रागा करून घेण्यात काय अर्थ आहे आई?
त्रागा त्रागाच काय, वेळ आली तर तुझं सुद्धा डोसकं फोडीन. आतापर्यंत त्यांचे सुद्धा आरी गेले नाही तर या या हगळीला मिरी वाटून देईन मी. जातच केली माझ्या घरातनं. नाही जात.
आई.
सोड सोड तू दिगा, सोड तू.